सकाळ भावांनो, दिवस पाचवा सुरू झाला आता. कारण सकाळी पाच वाजता एवढा अंधेरा होता म्हणून मला ब्लॉग काढायला भेटलं नाही. आणि एवढी थंडी की आपल्या ह्याच्यामधून हात काढला जर स्वेटरमधून तर हात आखी थंड होतात, एवढी थंडी होती. म्हणून जरा उजेड आला मग तेव्हा चालू केला ब्लॉग. बघू शकता तुम्हीच केवढी थंडी आहे बघा. फॉग बघू शकता, फॉग आहे बघा, दिसत पण नसेल एवढा फॉग आहे. डायरेक्ट आता पुढे पुढे जाऊया, तर परत चालू करू ब्लॉग. बघू शकता तुम्ही फॉग केवढा आहे बघा इकडे. आणि चंद्रदेव बघा कसा आहे, सूर्यदेव सॉरी. चला भेटू डायरेक्ट पुढे. बघू शकता नदी केवढी मस्त नाही नदी. आणि इकडे माणूस मासे पकडतोय, बघू शकता. आम्ही जरा लेट पोचलो, तेवढ्या तिथपर्यंत पालखी निशाणी दोघं निघून गेलेले पुढे. आम्ही आत्ता जस्ट पुढे पेट्रोल पंपला पोचलो आणि चालता चालता इथपर्यंत पोचलो. तेवढाच हेमू हेमूला बघतोय तर हेमू पुढे निघून गेलाय. तर जाऊ तिकडे डायरेक्ट नाश्त्याच्या स्टॉपला भेटू डायरेक्ट आपण. आता बघू शकता काय व्ह्यू भेटतं इकडे. आणि पूर्ण दोन पूर्ण साईडला व्ह्यू बघा काय भेटतोय व्ह्यू. आणि हे सूर्यदेव बघू शकता पूर्ण. आणि रस्त्या रस्त्यामध्ये इकडे गोण्या ठेवलेत, कारण की इथे रस्ता चालू नाही शकत बिना चप्पलवाले, तर इथं चालूच नाही शकत. मी तर चप्पल घातली आहे. चला डायरेक्ट भेटूया नाश्त्याच्या हॉल्टला. जाता कुठल्या काय माहीत नाही मला. आणि हे झाड बघा कसे आहे, हे बघा झाड बघा, हे बघा झाड पण कसं आहे. आणि खेती कुठली आहे काय माहीत नाही मला. चला जाऊया आता पुढे. दिनेश पुढे निघून गेलाय, चला दिनेशकडे चला जाऊ आणि स्लो चालू जरा. नाश्त्याच्या स्टॉपला पोचलोय आम्ही आता. अजून असेल जास्तीत जास्त दोन मिनटं का तीन मिनटं. डायरेक्ट तिकडे जाऊया, तिकडेच भेटू नाश्त्याच्या स्टॉपला. मी आता जस्ट पोचलो पालखीच्या नाश्त्याच्या हॉलला. बघतोय तर आता झेंडा निघणार आहे परत, परत झेंडा निघतोय आता पालखीच्या हॉल्टवरून. आणि पालखी पण निघून गेली आहे.
नाश्त्याच्या हॉल्टला पोचलो आणि बघतोय नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी. जाऊया डायरेक्ट दुपारच्या स्टॉपला, धामणगावच आहे. करू जेवू बिवू तिकडे आणि परत निघू तेव्हा दाखवतो तुम्हाला. तर जाऊ डायरेक्ट पहिला हॉल्टला, सात किलोमीटर आहे, तिकडे जाऊया. दाखवसारखं असलं तर काही दाखवतो तुम्हाला. शिर्डीला जाय
मावा कुल्फी काय एक मारी काय एक दोन मारी काय
मावा कुल्फी काय.
पाय शिर्डीला जाय मावा कुल्फी काय. हाय गाइस, व्हिडिओ मारते
दगड दुगड दगड दुगड.
टाइगर के लिए एडी चल टाइगर लोग के साथ कर रहा था.
आणि काल आहे ही काल आहे ही काल आहे अग्रम गमछा में बरोबर बडा खुशी होणार.
दो बार आया था नहीं, साई ये सब पानी बॉटल का रहता है वो नहीं को दे लगता खावा बैटरी वा बैटरी ठंडा. हाँ ते पण एक बची लिहिली पण पण अर्धी बची.
बघा कुठे पोचलो आम्ही. या बघून जो सुकून भेटला ना, शपथ सांगूच नाही शकत, एवढं मोठा सुकून भेटून गेलाय बघून. हे बघा शिर्डी शंभर किलोमीटर खाली आता इकडून. दुपारच्या स्टॉपला पोचलोय, बघू शकता ते बघा, हे बघा डायरेक्ट भेटूया, आंघोळ बिंघोळ करून जेवून बिवून सगळे भेटू. आमचा टाईम झाला आता निघायचा. आता फर्स्ट निशाणी येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. आणि हे बघू शकता सगळे आपले दोस्त लोक पण आले तिकडे. आणि हे दादा आपले डी जे ऑपरेटर आहे, ते लागतात हे बघून. आणि हो दादा बा फोनवर बोलत बसला इकडे. काय भेटू डायरेक्ट आता पालखी येईल आणि झेंडा येईल तेव्हाच डायरेक्ट भेटू भेटू. निशाणी आली आहे बघा,
ए बिस्किट आपली लेडीला.
वाटू दे ना. नाही पहिली निशाणी आली आहे, बघू शकता, बघू शकता सगळे जण आले. पालखी पण निघाली आता, हे चालले आता. चला आपण पण निघू आता, जाऊया.
हे ब्लॉगर मला नाही
आपला मित्र कुठे आहे? ओमकार ओमकार घे घे.
हे मला पण घ्या आता, गॉगल घालते.
चला आता निघूया डायरेक्ट पुढे दाख पुढे जाऊन पण परत चालू करूया. ते सोबतच चाललोय, बघू शकता तुम्ही. तो जाऊ पुढे आणि परत भेटू. परत धावतोय मी, बाकीचे लोक राहिले पाठी. आणि हे दादाला बघू शकता तुम्ही, हे बघा पहिल्या झेंड्यासोबतच चालतोय. आता डायरेक्ट स्टॉपला पोहोचूया, चार का पाच किलोमीटरच आहे, आता भेटू डायरेक्ट जाऊन तिकडे.
पालखीच्या स्टॉप खाली एकच किलोमीटर आहे. डायरेक्ट आता पालखीच्या स्टॉपला पोचू आणि डायरेक्ट भेटू. आता बघू शकता झेंडा आहे बघा, पहिली निशाणी घेऊनच चालतोय. जस्ट पालखीच्या स्टॉपला पोचलोय आम्ही. आता जाऊ, निशाणी ठेवू. आणि आपले दादा
कसं काय? प्रेम आहे प्रेम.
आता डायरेक्ट पोचूया. पोचलो आता. हे बघू शकता, ही या आतमध्येच जायचं आहे, आपला स्टॉप आहे ह्यो.
चालेल.
चला आता जाऊया, निशाणी ठेवू, थोडा आराम करू आणि पालखीची वाट बघू. चला डायरेक्ट जाऊया आता. हे माऊली आपले वाट बघतात आहे आता इकडे, आणि सगळे माऊली लोक इथे आलेत. हे माऊली आपले वाट बघतात आहे. ओम साईराम. आता जेवायला जाऊया. चला लावले बघा, हे बघा जेवायला लाईन लावले इकडे.
हाय गाईस कर, हाय गाईस कर. इसका चालू हो गया ब्लॉग.
जेवायला चालू केलंय आता.
हा टायगर आहे हा पो-
श्रीखंड, पा नल्ली, पनीर पुलाव आणि पुरी. हा काय जेवण आहे. जेवण तर एवढा मस्त बनवलेलं. आता जाऊ बघू, आराम करू, काय काय असेल ते भोजनमध्ये बसू. चल भेटूया मग थोड्या वेळात, परत ब्लॉगमध्ये येऊया, तेव्हा भेटू परत. जाऊन झोपा ना, किती वाजले? जाऊन झोपा ना.
झोपतोय आता.
ओ साईराम, जाऊन झोपा ना, साडे दहा वाजले.
प्रेम थांब ना दोन मिनिटं.
दहा
प्रेम प्रेम उद्या कोणत्या रस्त्याने रे?
सिन्नर पांगरी.
सिन्नर. आणि परवा काय येणार? हा, ऑटो मी तिथे तू काय परवा सिन्नर आणू.
बॅग ठेवल्या इकडे आणि इकडे आहे पालखी समोरच झोप बसलोय बघा. बघू शकता सगळे कसे झोपलेत. सगळे आता झोपणार आहेत आता सगळे. बघू शकता सगळे आता कोण बॅग पॅक करतोय, कोण झोपतोय. आणि तो निलेश बघा काय बोलतोय, लपून गेला. इकडे इकडे निलेश. <laughs> यो यो काय नुसतं एकटाच बडबडतोय बघा, यो एकटाच बडबडतोय नुसतंच. तंबी पालखी बघा बाबा, पालखी. यो दादा एवढा कॉमेडी आहे ना, बोलू शक बघू शकता तुम्ही. तर काय हरकत करतोय बघा. आता इकडे मोबाईल बिबाईल सगळं लपून ठेवायला लागणार आहे आम्हाला, कारण की पालखीचे जे अध्यक्ष आहेत ते सगळे बोललेत मोबाईल बॅग बिगा जपून ठेवा, कारण ते चोरी व्हायची व्हायची खूप घटना सांगायला सांगायला भेटली आहे बोलते, खूप चोरीची घटना झाली इकडे. तर बघू आता मोबाईल बिबाईल सगळं बॅगेमध्ये टाकू, नाहीतर स्वेटरमध्ये पॅक पॉकेट आहे आतमध्ये तिकडे लपवतो. चला साई माई रात्र. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला साईराम.